sankalp news marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
नमस्ते विद्यार्थ्यांनो, माझं नाव आहे दीपिका सुमित सूर्यवंशी. मी सरस्वती अकॅडमीमध्ये सायन्स टीचर आहे. मिशन दहावी सक्सेस या विषयाच्या अनुषंगाने आज मी तुम्हाला विज्ञानाचा पेपर कसा लिहावा, आता थोडे दिवस राहिले तर त्याची प्रिपरेशन कशी करावी आणि तुमच्या होणाऱ्या संभाव्य चुका, तर या विषयांवरती मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा बघूयात की विज्ञानाचा पेपर कसा असतो. तर विज्ञानाच्या पेपरमध्ये 4 प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 3 आणि प्रश्न क्रमांक 4. तर ह्याच्यातला प्रश्न क्रमांक 1 आहे, त्याच्यामध्ये ए आणि बी असे दोन आकडे आहेत. एमध्ये काय आहे तर एमध्ये MCQ आहेत, म्हणजे बहुपर्यायी प्रश्न आहेत. बीमध्ये काय आहेत तर 1 मार्क्सचे क्वेश्चन्स आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला एखादी डेफिनेशन विचारू शकतात किंवा एखादं कोरिलेशन विचारू शकतात, त्याच्यानंतर मॅच the pair विचारू शकतात, एखादी छोटीशी डायग्राम आहे त्याचं नाव विचारू शकतात, एखादा छोटासा फॉर्म्युला विचारू शकतात. असं तुम्हाला बरंच त्याच्यात काय काय व्हरायटी विचारले जाऊ शकतात. नंतर क्वेश्चन नंबर 2मध्ये सुद्धा 2 टाईप आहेत, ए आणि बी. एमध्ये काय विचारणार आहेत तर तुम्हाला गिव्ह सायंटिफिक रिझन विचारणार आहेत आणि बीमध्ये काय विचारणार आहेत तर आन्सर फॉलोविंग क्वेश्चन्स. आता आन्सर the following क्वेश्चनमध्ये तुम्हाला आणि काय विचारलं जाऊ शकतं तर आन्सर the following क्वेश्चनमध्ये तुम्हाला विचारणार आहेत एक तर डिफरन्स विचारला जाऊ शकतो, न्यूमेरिकल विचारला जाऊ शकतं, डायग्राम ड्रॉ करायला विचारले जाऊ शकतात किंवा ॲक्टिव्हिटी आहेत त्या ॲक्टिव्हिटी विचारल्या जाऊ शकतात. आता आहे क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3मध्ये काय विचारणार आहे तर क्वेश्चन नंबर 3मध्ये तुम्हाला मी वरती जे क्वेश्चन सांगितले तेच क्वेश्चन प्लस ॲक्टिव्हिटी, पण किती मार्काला तर एक क्वेश्चन 3 मार्काला, असा क्वेश्चनचा पॅटर्न आहे. नंतर क्वेश्चन नंबर 4मध्ये काय तर क्वेश्चन नंबर 4मध्ये तुम्हाला 2 प्रश्न विचारणार आहेत. एक प्रश्न आहे तो ॲक्टिव्हिटी असू शकतो, दुसरा प्रश्न आहे तो मोठा प्रश्न असू शकतो. मग हे आपण आत्ता काय डिस्कस केलं तर पेपरचा पॅटर्न कसा आहे. आता बरेच जणांना असा प्रश्न पडतो की बरेच जण मलाही विचारतात की मॅडम आता 12-13 दिवस राहिले परीक्षेला, आता सुरुवात जर आता आम्ही अभ्यास करायचा म्हणलं तर कसा करायचा? तर वर्षभर तुम्ही वेगवेगळ्या धड्यांचा वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास केलेला आहे, पण आता तुम्हाला काय करायला पाहिजे तर आता तुम्हाला पार्ट फर्स्ट विषय घ्या पहिल्यांदा. सायन्स पार्ट फर्स्टमध्ये आता काय करणार आहे आपण तर सायन्स पार्ट फर्स्टमध्ये पहिल्यांदा जे मेजॉरिटी टॉपिक आहेत की ज्याला जास्त वेटेज आहे ते टॉपिक तुम्ही पहिल्यांदा करायला पाहिजे. जसं की कुठलं तर effect of the majority topics आहेत ते तुम्ही पहिल्यांदा करायला पाहिजे. की जसं कुठला तर पहिला टॉपिक आहे इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. आता हा का करायला पाहिजे तर ह्याच्यातून कंपल्सरी 3 मार्काचा किंवा 5 मार्काचा प्रश्न सलग आत्ता 3-4 वर्ष बोर्डाला विचारला आहे. मग ह्याच्यातले महत्त्वाचे प्रश्न कुठले आहेत तर इलेक्ट्रिक मोटर, इलेक्ट्रिक जनरेटर, मग त्याचं वर्किंग त्याच्यातनंही फार महत्त्वाचं आहे. मग त्याचं वर्किंग आहे, त्याचं डेफिनेशन आहे, त्याच्यानंतर त्याचे युजेस आहेत, त्याच्यात कुठले कुठले लॉज वापरतात हे तुम्ही व्यवस्थित करा, कारण ह्या टॉपिकमध्ये या या क्वेश्चनवरती बरेच वेळा प्रश्न विचारलेला आहे. आता अजून दुसरा कुठला चॅप्टर आहे तर कार्बन कंपाऊंड. कार्बन कंपाऊंड खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. कार्बन कंपाऊंडमध्ये कंपल्सरी एक स्ट्रक्चर तरी किंवा दोन स्ट्रक्चर तरी तुम्हाला काढायला विचारतात किंवा त्याचे IUPAC name विचारतात. ते जर विचारलं नाही तर तुम्हाला कंपल्सरी त्याच्यातली एखादी रिॲक्शनची ॲक्टिव्हिटी तरी 100% पडते. त्यामुळे तो टॉपिक पण खूप महत्त्वाचा आहे, तोही टॉपिक तुम्ही व्यवस्थित रिवाईज करा. अजून कुठला टॉपिक इम्पॉर्टंट आहे तर मेटॅलर्जी टॉपिक पण फार महत्त्वाचा आहे. मग ह्या टॉपिकमध्ये काय आहे तर ह्या टॉपिकमध्ये वेगवेगळ्या प्रोसेसेस आहेत. फ्लोट फ्लोटिंग प्रोसेस आहे, मॅग्नेटिक सेपरेशन प्रोसेस आहे, हायड्रॉलिक सेपरेशन प्रोसेस आहे. तर ह्या प्रोसेसेस एकदा, दोनदा, तीनदा तुम्ही वाचून काढा, व्यवस्थित समजावून घ्या आणि तुमच्या भाषेमध्ये लिहा. बोर्डाचा प्रेफरन्स असतो की तुम्ही अगदी डायजेस्टमध्ये दिलं आहे तसं उत्तर लिहावं हे काही गरजेचं नाही आहे. तुम्हाला जे अंडरस्टँड झालं ते तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहिलं तरी त्याला पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात. अजून कुठला चॅप्टर इम्पॉर्टंट आहे तर फ्रॅक्शन ऑफ the light. मित्रांनो, हा चॅप्टर आहे ना, हा चॅप्टर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण अगदी छोटासा टॉपिक आहे आणि फार प्रश्न ह्याच्यावरती विचारतात. ह्या टॉपिकमधले न्यूमेरिकल बरेच वेळा विचारले जातात, त्यामुळे तुम्ही ह्या टॉपिकमधले न्यूमेरिकल व्यवस्थित करा. अजून ह्याच्यामध्ये काय प्रश्न आहे तर तुमच्या चॅप्टरमध्ये एक ॲक्टिव्हिटी दिली आहे की लाईट रे रेअरर मीडियममधनं डेन्सरमध्ये जातो, दुसऱ्यामध्ये डेन्सरमधनं रेअररमध्ये जातो आणि तिसऱ्यामधनं नॉर्मल जातो. तर ही ॲक्टिव्हिटी आतापर्यंत एकदा बोर्डाला विचारली आहे आणि तुमच्या सराव परीक्षा झाल्या त्या सराव परीक्षेतही विचारली असेल. तर ही ॲक्टिव्हिटी तुम्ही नक्की करा, कारण ही ॲक्टिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर या चॅप्टरमध्ये अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो आहे why stars are twinkle and planets are not twinkle. तर हा 3 मार्काचा प्रश्न आहे, हा पण खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे ह्या टॉपिकमधला हा क्वेश्चन गाळू नका. अजून लेन्सेस हा टॉपिक आहे. ह्या लेन्सेस टॉपिकमध्ये ह्युमन I म्हणून एक पॉईंट आहे, तर त्याच्यावरती पूर्ण अख्खा 5 मार्काचा क्वेश्चन विचारतात, तर त्यालाही तुम्ही स्किप करू नका. डायग्राम एक 2-3 वेळा तुम्ही काढली की चौथ्या वेळेस तुम्हाला अगदी व्यवस्थित जमेल काढायला. आता पहिला टॉपिक आहे ग्रॅव्हिटेशन. त्या ग्रॅव्हिटेशनमधले एक्झाम्पल फार अवघड आहेत काही काही, की ज्यांना आधी काही कॅल्क्युलेशन जमत नसतील, इंडायसेसचे नियम जमत नसतील त्यांना ते जमत नाहीत. तर आता एवढा वेळ नाही आहे की तुम्ही सगळे न्यूमेरिकल करू शकाल, तर त्या टॉपिकमधले न्यूमेरिकल तुम्ही नाही केले तरी चालताल, कारण एका न्यूमेरिकलला दुसरा कुठला ना कुठला तरी ऑर प्रश्न नक्की असतो. त्यामुळे आता एवढ्या गडबडीच्या वेळेमध्ये न्यूमेरिकल करण्याच्या पाठीमागं पडू नका, जर तुम्ही आधी कधीच केलेले नसतील तर. आत्ता काय करायला पाहिजे पार्ट फर्स्टमध्ये, तर पहिल्यांदा सगळे डिफरन्सेस करा, दुसऱ्यांदा सगळे लॉज शोधा आणि लॉज करा, तिसऱ्यांदा सगळ्या ज्या इम्पॉर्टंट डायग्राम्स आहेत, जसं की होप्स ॲपॅरेटस आहे, इलेक्ट्रिक मोटर आहे, इलेक्ट्रिक जनरेटर आहे किंवा टेलिस्कोप आहे, मायक्रोस्कोप आहे, तर ह्या सगळ्या डायग्राम व्यवस्थित करा. अजून काय केलं पाहिजे तर तुम्ही IUPAC namings, functional group, compounds हे सगळे व्यवस्थित केले पाहिजेत, त्याचे डायग्राम्स ड्रॉ करून घेतले पाहिजेत, स्ट्रक्चर्स ड्रॉ केले पाहिजेत, म्हणजे तुम्हाला एक्झामच्या वेळेस ते व्यवस्थित आठवतात. लास्टवाला टॉपिक आहे तो सॅटेलाईटशी रिलेट करतो. तर त्या टॉपिकमधलं high earth orbit, low earth orbit, medium earth orbit ह्याच्यावरती 3 मार्काची ॲक्टिव्हिटी येते. तर तुम्ही त्या संदर्भात ह्या टॉपिकमध्ये तुम्हाला जे जे सांगितलं गेले ते ते व्यवस्थित करा. आता आपण थोडंसं पार्ट सेकंडच्या बाबतीत बोलूयात. पार्ट सेकंडमध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे तो आहे life processes in living organism part second, म्हणजे तिसरा टॉपिक. ह्या तिसऱ्या टॉपिकमधनं कंपल्सरी तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी येते, मग 5 मार्काला असू दे नाही तर 3 मार्काला असू दे. मग 3 मार्काच्या ॲक्टिव्हिटी कुठल्या येऊ शकतात बरं? तर 3 मार्काच्या ॲक्टिव्हिटी येऊ शकते. पहिला आहे फ्लॉवर, फ्लॉवरची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला लिहायला येते. दुसरं आहे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, तिसरं आहे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, चौथं आहे मेन्स्ट्रुएशन आणि पाचवं आहे IVF आणि मॉडर्न टेक्नॉलॉजी. तर हे 5 क्वेश्चन अजिबात स्किप करू नका. पार्ट सेकंड म्हणलं की कसं असतं की तुम्हाला एक डायग्राम त्याच्यात कंपल्सरी काढावी लागते, त्यामुळे डायग्रामची जर प्रॅक्टिस नसेल तर डायग्राम काढता येणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही ज्यावेळेस तो क्वेश्चन करायला घ्या तर डेफिनेटली त्याचे डायग्राम ड्रॉ करा, रफली ड्रॉ करा, एक वेळा दोन वेळा, म्हणजे फेअरली तुम्हाला ड्रॉ करता येईल एक्झाममध्ये. आता अजून कुठला महत्त्वाचा प्रश्न आहे, महत्त्वाचा चॅप्टर आहे, तर महत्त्वाचा चॅप्टर अजून आहे तो fourth topic environmental management. Environmental management हा छोटासा टॉपिक आहे पण ह्याच्यातनं भरपूर प्रश्न विचारतात. विथ ऑप्शन 6 मार्काला हा टॉपिक आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाचे प्रश्न कुठले, तर बायोडायव्हर्सिटी आणि बायोडायव्हर्सिटीचे टाईप. अजून काय विचारलं जाऊ शकतं, तर याच्यामध्ये अजून विचारतात की बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आणि त्याचे एक्झाम्पल, नंतर एंडेंजर्ड स्पेसेसवरती तर मागच्याच वर्षी आपल्याला क्वेश्चन आलेला दिसून येईल. मग अशा पद्धतीत हा टॉपिक आहे, हा टॉपिक पण तुम्ही व्यवस्थित करा. त्याच्यानंतर पुढचा जो पाचवा क्वेश्चन आहे, त्या पाचव्या क्वेश्चन पुढचा जो पाचवा टॉपिक आहे त्या पाचव्या टॉपिकमध्ये वेगवेगळे फ्लो डायग्रॅम, फ्लो चार्ट्स तुम्हाला दिलेले आहेत. तर ते फ्लो चार्ट्स 5 मार्काला 5 फ्लो चार्ट्स येऊ शकतात, त्याच्यामुळे त्या फ्लो चार्ट्सला अजिबात स्किप करू नका. त्याच्यामध्ये एक डायग्रॅम येते आणि त्याच्यावरती ॲक्टिव्हिटीज विचारतात, तर तुम्ही त्या डायग्रॅमची इन्फॉर्मेशन व्यवस्थित लाईन टू लाईन रीड करून काढा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर कुठलाही प्रश्न विचारला, कशाही पद्धतीनं ॲक्टिव्हिटी तयार झाली तरी तुम्हाला त्याचं उत्तर लिहिता येईल. अजून महत्त्वाचा चॅप्टर कुठला आहे, तर अजून महत्त्वाचा चॅप्टर आहे तो आहे इंट्रोडक्शन टू मायक्रोबायोलॉजी. हां, अजून महत्त्वाचा टॉपिक कुठला आहे, तर अजून महत्त्वाचा टॉपिक आहे 7वा आणि 8वा टॉपिक. तर हे दोन 7वा आणि 8वा महत्त्वाचे टॉपिक आहेत. ह्याच्यामध्ये चुका काय होतात माहिती आहे का, याच्यात वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत आणि आपल्याला माहिती आहे की बऱ्यापैकी सगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सची नावं आपल्या मातृभाषेत नाही आहेत, इव्हन इंग्लिशमध्ये पण नाहीत, ते लॅटिन वर्डमध्ये, ग्रीक अल्फाबेट्स लँग्वेजेसमध्ये आपल्याला मिळालेले दिसतात. मग त्याच्यामुळं काय होतं, उच्चार वेगळा असतो आणि स्पेलिंग वेगळा असतं. तर तुम्ही आजपासूनच सुरुवात करा, कंपल्सरी दिवसातून जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य होतंय तेवढ्या वेळा त्याचे स्पेलिंग्स लिहून काढा, म्हणजे स्पेलिंग्स तुम्हाला व्यवस्थित बोर्डाच्या परीक्षेमध्ये आठवतील.